मी Arun Ghodake, Shivchintan, इटालियन प्रवासी मनुची यांनी लिहून ठेवले आहे की मराठ्यांशी युद्ध करण्यात आपली चूक झाली असे वाटून औरंगजेबास पश्चाताप होत होता, कारण त्याच्या कल्पनेप्रमाणे त्याला या युद्धामध्ये यश आले नाही. दक्षिणेत जो भाग जिंकला तो कब्जात ठेवण्यासाठी त्याला दक्षिणेत राहणे आवश्यक झाले होते. ही मोहीम पुढे चालू ठेवील असा त्याचा एकही पुत्र नव्हता. आता मराठ्यांच्या फौजा बादशाही साम्राज्यामध्ये सर्वत्र धुमाकूळ घालत होत्या, लुटालूट करीत होत्या. मराठशाहीमध्ये मराठ्यांचे सामर्थ्य आणि धाडस इतके वाढले होते की त्यांनी आपले लष्कर दिल्लीपर्यंत घुसवले आणि ते जेथे गेले तेथे त्यांनी लुटालूट केली. याचवेळी त्यांनी गोलकोंड्याची लुटालूट केली. अशा प्रकारे प्रतिदिवस ते आपल्या वाढत्या सामर्थ्याचे मोंगली साम्राज्याच्या प्रत्येक सुभ्यात प्रदर्शन करीत होते. याची नोंद इटालियन प्रवासी मनुची यांनी करून ठेवली. औरंगजेबाची जवळजवळ 26 वर्ष मराठशाही विरुद्ध झगडण्यात गेली. त्याने मराठ्यांचे किल्ले जिंकून घेण्यास जीवापाड मेहनत घेतली होती. तसेच मराठ्यांनी ते परत जिंकून घेतलेले त्यास पाहावे लागले होते. मराठे दक्षिणवर सर्वत्र पसरले होते. आता ते गुजरात, माळवा या प्रांतावरती धाडसी आक्रमण करू लागले होते. मोंगलाचा राजकारभार अक्षरशः मोडकळीस आला होता आणि ते प्रत्यक्ष औरंगजेबाला पाहावे लागत होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.